कोल्हापुरातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे साळुंखी पार्क परिसरात दारूसाठी पैसे न दिल्याच्या रागातून मुलाने स्वतःच्या आईचा निर्दयपणे खून केला सावित्रीबाई निकम असे मृत महिलेचे नाव असून तिचा सावत्र मुलगा विजय निकम याने घरातील दगडी वरवंट्याने आईच्या डोक्यात प्रहार केला यामध्ये सावित्रीबाईंचा जागीच मृत्यू झाला घटनेची माहिती मिळताच राजारामपुरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपीला अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे दारूच्या व्यसनामुळे आईचा जीव घेणाऱ्या मुलाच्या या कृत्याने परिसरात संताप व्यक्त केला जात आहे आज सकाळी साडेसहा वाजताचे सुमारत यातील आरोपी पे हा त्याच्या आईला रात्री घरामध्ये दारूसाठी पैसे मागणी करतात आई झोपलेली होती पार्क दुसरी गल्ली या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे राते घरीच मुलगा आईला दारूचे पैसे मागायला लागला आईने न दिल्याने तिथेच घरातीलच दगडी खलबत्ता घेऊन आईच्या डोक्यात घालून तिचा खून केलेला आहे घटनास्थळी आम्ही आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक श्री सुशांत चव्हाण साहेब डी पी श्री आपवार साहेब हे तत्काळ आम्ही घटनास्थळी गेलो घटनास्थळी बाहेर पाहता सदरची आई ही जागेवर गतप्राण झाली होती मैत्राचं नाव आहे सावित्री अरुण निकम आणि तिचा सावत्र मुलगा विजय अरुण निकम असा आहे आरोपीला ताब्यात घेतलेला आहे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पुढील कारवाई तजवीज ठेवलेली आहे सकाळी आम्हाला डायल एकशे बारा वरून कॉल आला होता त्या कॉलच्या अनुषंगाने आमचे रात्रपाळीचे पोलीस अधिकारी श्री हिले हे घटनास्थळी गेले होते त्यांनी आम्हाला कळवल्यानंतर आम्ही सुद्धा तत्काळ घटनास्थळी गेलो